नमस्कार मित्रांनो, मी अमित सनगले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो gavakadchyaathvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहे sakharpयामध्ये आणि मी आता उभा आहे sakharpa टिट्यावरती. पाठीमागे तुम्ही बघाल तर इकडे मित्रांनो हा sakharpa रोड आहे आणि हा मित्रांनो हायवे आहे, असं येतो तो हायवे. वरती इकडे कोल्हापूर पुण्यामार्गे जातो आणि तिकडून मित्रांनो तो रोड येतो रत्नागिरीवरून आणि समोर वरती इकडे समोर sakharpa आणि इकडे वरती देवरुख, वांजोळे आणि पुढे देवरुख आणि मुंबई साईडला पण इथून सुद्धा जाते येते. आणि आपण तर मित्रांनो आता आपण sakharpa मेन बाजारपेठेत वगैरे जाणार आहोत आणि नंतर आपला एक दादा आहे, त्याने नवीन एक व्यवसाय चालू केला आहे. तर तो म्हणजे काय कोणत्या प्रकार आहे व्यवसायामध्ये, तर तिकडे सुद्धा आपण जाणार आहोत. Quality fastfood हे बघा, Quality fastfood या ठिकाणी आलो आहे. आणि इकडे तिथं आहे sakharpaचा फाटा आहे आणि हा रत्नागिरीवरून येणारा रोड आहे. तर ह्याच्या अगदी जवळच हे दादाचा Quality fastfood sakharpa खालचा तिठा कोंडगाव या ठिकाणी दादाने नवीन व्यवसाय चालू केला आहे. आणि हे दादाच्या इकडे या आणि भरपूर व्हरायटी वगैरे आहेत आणि तुम्हाला जी गोष्ट पाहिजे तर ते तुम्ही इथून येऊन ते चव वगैरे घ्या. तर हा मित्रांनो तो दादा आहे अक्षय भोवड दादा. तर नमस्कार दादा.
हां, नमस्कार.
नमस्कार. तर मित्रांनो हा दादा आहे आणि या दादाने नवीन व्यवसाय चालू केला आहे. तर दादा तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Actually कसं होतं मित्रांनो, संदेश दादा आला होता आपला कोकण संस्कृतीचा संदेश दादा. तर दादासोबत यायला नाही भेटायला, दादाला भेटायला, तर बोललो आता येऊया. त्या दिवशी मित्रांनो मी थोडा घाई गडबडीमध्ये होतो, तर बोललो ह्या दादाला आपण नंतर येऊन भेटूया. तर आज खास दादाला भेटण्यासाठी आपण इथे आलो आहे. sakharpa कोंडगाव इथे आपला sakharpa फाट्याजवळच आहे, खालचा तिठा.
खालचा तिठा.
तर या दादाच्या शॉपला व्हिजिट करा आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगतो दादा तुझा.
शॉपला 8329039300.
अच्छा. आणि कोणकोणते तुझ्याकडं काय अवेलेबल आहेत पदार्थ वगैरे?
आपल्या इथे सध्या आता एक मटका चहा आहे. वडापावमध्ये 4 व्हरायटी आहेत. तंदुरी वडापाव, शेजवान वडापाव, मायोब्लास्ट, स्पायसी मायोब्लास्ट आणि सँडविचमध्ये आहेत 7-8 व्हरायटी, फ्रँकीमध्ये आहेत 5-6 व्हरायटी आणि पिझ्झामध्ये आहेत 7-8 व्हरायटी.
तर मित्रांनो खूप व्हरायटी आहेत. आणि किती दिवस झाले व्यवसाय नवीन चालू झाला म्हणून?
आता आम्ही 14 ऑक्टोबरला चालू केलं आहे. आता 15-16 दिवस होऊन गेले. अजून मला साऊथ इंडियन चालू करायचं आहे, ते लवकरच 15 ते 20 दिवसामध्ये साऊथ इंडियन चालू करायचं आहे आणि त्यानंतर या कॉन्टिनेंटलमध्ये नॉनव्हेज चालू करायचं आहे. ते लवकरच लवकर चालू करू रिस्पॉन्स बघून.
तर हो लवकर. आणि मित्रांनो sakharpयामध्ये तुम्ही आलात तर दादाच्या शॉपला नक्की एकदा व्हिजिट करा. तर आता आपण सुद्धा काहीतरी टेस्ट करूया. आपण आता तंदुरी मटका चहा ची टेस्ट घेऊया आणि तुम्हाला चहाचा आस्वाद घेतल्यानंतर सांगतो त्याची चव काय आहे. तर एक प्रमील घे. मित्रांनो खूप चहाची टेस्ट भारी आहे. चहाचा आस्वाद घेतल्यानंतर मी तुम्हाला ही टेस्ट सांगतोय. आणि नॉर्मली चहा जर तुम्ही पियालात तर या चहामध्ये आणि नॉर्मली चहामध्ये तुम्हाला खूप तफावत दिसेल आणि खूप डिफरंट आहे आणि खूप असा चविष्ट पण चहा.
जाणून घेऊया. तर सर्वप्रथम दादाला आपण विचारूया, हा कुठला वडापाव?
हा आहे स्पायसी मायो ब्लास्ट.
अच्छा, तर त्याच्यामध्ये काय काय टाकलं आहे?
त्याच्यामध्ये जो सॉस आहे तो मायो सॉस येतो त्याच्यामध्ये. दुसरा आहे तो कोल्स्लॉ वडापाव. त्याच्यामध्ये कोल्स्लॉ म्हणजे टॉपिंग येते, म्हणजे गाजर, शिमला मिरची, कोबी आणि मायो सॉस.
अच्छा,
इकडे आहे तो तंदुरी वडापाव. तंदुरी वडापावमध्ये जी ग्रेव्ही दिसते ती मखनी ग्रेव्ही आहे, म्हणजे तंदुरी फ्लेवर येतो तिला, टिक्का फ्लेवर. चौथा आहे तो शेजवान वडापाव.
दादाने नवीन काहीतरी ट्राय केलं आहे. तर आता आम्हीसुद्धा या सर्व वडापावची चव बघतो आणि त्यानंतर मग तुम्हाला सुद्धा सांगतो की चव कशी आहे. मित्रांनो, आपल्याकडे आता 4 व्हरायटीज आहेत वडापावमध्ये आणि ज्याप्रमाणे दादांना नावं सांगितली तर आता माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे. तर आता आम्ही एक एक वडापाव टेस्ट करायला घेतो. माझ्यासोबत आहे प्रमित. पाहिजे पाहिजे म्हणजे काय, तर आता आम्ही एक एक वडापाव टेस्ट करतो. स्टार्टिंग मित्रांनो प्रमिल करेल. घे प्रमिल, घे घे घे. तर पहिला वडापाव, एक वडापाव प्रमिल तिकडून स्टार्ट करतोय, मी इकडून स्टार्ट करतोय. तर आता तुम्ही सुद्धा या वडापावची टेस्ट घ्यायला, आस्वाद घ्यायला. झकास, एक नंबर मित्रांनो टेस्ट आहे.
एक नंबर.
आणि मेन म्हणजे काहीतरी लोकांना नवीन देण्याचा प्रयत्न करतोय अक्षय दादा. नाहीतर नॉर्मली आपल्याकडे सगळीकडे वडापाव, आतमध्ये वडा, बाहेरून पाव आणि आपली सुकी चटणी असते. तर इथे तसं नाही आहे, इथे डिफरंट आहे, काहीतरी वेगळं, इतरांपेक्षा वेगळं करण्याचा प्रयत्न करतो दादा आणि त्याच्या या प्रयत्नांना यश मिळू दे. तुम्ही येणार आहात इथे आणि एकदा या सर्व वडापावची चव घेणार आहात आणि नक्की या.
हॅलो.
एक वेगळा पदार्थ आपल्यासाठी आणला आहे, तो म्हणजे स्पायसी शेजवान पनीर फ्रँकी.
शेजवान.
तर दादाकडून जाणून घेऊया या फ्रँकीमध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत आतमध्ये. तर दादा, फ्रँकी कशी बनवली तू?
हे आहे स्पायसी शेजवान पनीर फ्रँकी. याच्यामध्ये रोटी आहे, ती मैद्याची रोटी आहे, ती होममेड आहे, ती स्वतः मी बनवतो मैद्याची रोटी, फ्रँकी रोटी.
अच्छा, वा, जबरदस्त.
त्यानंतर त्याच्यामध्ये शेजवान सॉस आहे, कॅप्सिकम, गाजर, ऑनियन आणि हा आहे तो मायो सॉस आहे. आणि त्याच्यामध्ये पनीर आहे, ते पण होममेडच आहे.
अच्छा अच्छा, वा,
होममेड म्हणजे मीच बनवतो, कारण का ते बाहेरून घेण्यात परवडत नाही तेवढं आणि त्याची क्वालिटी पण एकदम खास नसते आणि जे घरी बनवतो ती मलाई पनीर असते.
अच्छा अच्छा, हो, अच्छा. तर मित्रांनो, घरच्या आपण ज्या गोष्टी बनवतो त्याला चवच वेगळी असते. तर या सर्व गोष्टी या फ्रँकीमध्ये आहेत. तर thank you so much दादा. आणि म्हणजे तू हे मटेरियल वगैरे कुठून मागवतो?
हे सर्व मटेरियल माझं रत्नागिरीतून प्रोव्हाइड करतात मित्र माझे.
अच्छा, आणि अजून तू आता याच्यामध्ये ॲड करणार आहेस, काय काय ॲड करणार आहेस अजून आता?
याच्यामध्ये ह्या कॉन्टिनेंटल मेनूमध्ये सर्व नॉनव्हेज ॲड करायचं आहे, कारण का रिस्पॉन्स बघून सर्वांना नॉनव्हेज खायची इच्छा होते, कारण का व्हेज तर सगळेच खातात, काहीतरी नॉनव्हेज म्हणजे वेगवेगळे काहीतरी टिक्का, वेगळं फ्लेवर, शेजवान वगैरे असे ॲड करून नॉनव्हेज मेनू तयार करायचा आपल्याला.
हां, अच्छा. तर मित्रांनो, लवकर नॉनव्हेजसुद्धा चालू होईल. तर आता आम्ही फ्रँकीवर तुटून पडतो, फ्रँकी खाऊन घेतो आणि त्यानंतर फ्रँकीचे सुद्धा तुम्हाला सुद्धा चव सांगतो. फ्रँकीची सुद्धा चव खूप झकास, जबरदस्त. आणि एक म्हणजे दादा जास्त करून बाहेरून काय मागवत नाही, तर तो स्वतः बनवण्याचा प्रयत्न करतो, होममेड बनवण्याचा प्रयत्न करतो. आपल्या जे घरच्या वस्तू, आपण घरच्या ज्या वस्तू बनवतो वगैरे, याची रोटी वगैरे तो घरी बनवतो, स्वतः बनवतो, होममेड आहे. आणि जेव्हा बाहेरून मागवतो ना, त्या गोष्टीमध्ये तेवढी चव नसते आणि आपण स्वतःच्या हाताने बनवतो त्यामध्ये, तेव्हा मित्रांनो त्या रोटीमध्ये एकतर पहिली गोष्ट उतरते म्हणजे ते प्रेम आणि माया, आणि त्यामुळे अजूनच या फ्रँकीमध्ये चव जबरदस्त लागते. फ्रँकीची चवसुद्धा खूप भारी आहे. तर आता सर्व फ्रँकी खातो. फ्रँकीसुद्धा ट्राय केली आणि फ्रँकीची चवसुद्धा खूप भारी आहे, टेस्टी आहे, एक नंबर. तर आता फ्रँकी वगैरे खाऊन पोट भरलं आहे, जबरदस्त होते. आणि ॲक्च्युली मी मुंबईला पण बऱ्याच ठिकाणी फ्रँकी वगैरे खाल्ले आहे, परंतु इथली मित्रांनो चव त्याच्यापेक्षा खूप भारी आहे. आणि काही जण असतात की व्हिडिओ बनवताना म्हणजे एखादा पदार्थ खातात त्याची म्हणजे म्हणतात ना तारीफ करतात की हा पदार्थ असा आहे आणि त्या पदार्थ तसा आहे. तर मी हॉनेस्टली सांगतो, हॉनेस्टली सांगतो की इथे आल्यानंतर जी काही मिळणारी सर्व्हिस आहे आणि त्यासोबत हे सर्व पदार्थ तर ते खूप भारी आहे. आणि आम्ही मित्रांनो ते 4 वडापाव ट्राय केले आणि त्याच्यानंतर एक शेजवान फ्रँकी ट्राय केली. तर वडापावमध्ये सुद्धा व्हरायटी आहेत, फ्रँकीमध्ये सुद्धा व्हरायटी आहेत, पिझ्झासुद्धा आहे, पिझ्झामध्ये सुद्धा व्हरायटी आहे. आणि इथली चवीचं म्हणाल तर जबरदस्त. अजूनसुद्धा माझी जीभ त्या खाल्लेल्या सर्व पदार्थाची जी चव आहे ती माझ्या जिभेवर अजूनसुद्धा आहे. तर अक्षय दादाला मित्रांनो सपोर्ट करा आणि एवढं सांगेन की जर sakharpa मध्ये आलात तर एकदा इथे या. sakharpa मधला आपला अक्षय दादा, तर अक्षय दादा नवीन व्यवसाय चालू केला आहे, तर त्याच्या या व्यवसायामध्ये लवकरच भरभराट येऊ दे आणि त्यांच्या या प्रयत्नांना यश मिळू दे. तर अक्षय दादाकडून आपण जाणून घेऊया की अक्षय दादा या सर्व पदार्थ कुठून बनवायला शिकला आणि त्याने काही क्लास वगैरे केला आहे काय. तर दादा, तू हे सर्व पदार्थ कुठून बनवायला शिकला ॲक्च्युली?
प्रथम सांगतो की मी हॉटेल मॅनेजमेंट कोर्स केला आहे 12वीनंतर रत्नागिरीमध्ये डिग्री केली 3 वर्षाची.
अच्छा, 3 वर्षाची.
त्यानंतर मी सेकंड इयरला ताज लँड्स एंड बांद्रा मुंबई 5 स्टारला हां हॉटेलमध्ये 6 महिने ट्रेनिंग केले.
अच्छा, हॉटेलमध्ये. तर मित्रांनो हे बँड्रामध्ये 5 स्टार हॉटेल आहे, तुम्ही नावसुद्धा सर्च करून बघू शकता. आणि
ताज लँड्स एंड.
तर त्या एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये दादाने काम केलं आहे. ग्रेट.
त्यानंतर 2 वर्ष रेस्टॉरंटमध्ये होतो, मॅक्सिकन रेस्टॉरंट होतं RCT मॉलमध्ये, TGI Friday करून.
अच्छा अच्छा.
त्यानंतर रत्नागिरीमध्ये 1 वर्ष होतो खिमची कॅफेला. त्यानंतर असा विचार केला की म्हणजे दुसऱ्यांकडे नोकरी करून किंवा जॉब करून आपल्याला काय मिळणार नाही, म्हणजे आपली व्हॅल्यू झिरो असते तिथे. पेमेंट मिळतो पण आपली व्हॅल्यू झिरो. किंवा सुट्टी पाहिजे तर मिळत नाही, गणपतीला सुट्टी नाही, शिमग्याला सुट्टी नाही.
नाही.
तर मग असा विचार केला की आपण स्वतःच काहीतरी करूया, लॉस गेलं तर आपण, यश मिळालं तर आपल्याला.
होय.
असा विचार करून मी असा छोटासा प्रयत्न केला आहे. ह्याच्यात अजून खूप काही करायचं आहे. इथल्या लोकांना, नवीन लोकांना, लोकल लोकांना नवीन नवीन देण्याचा प्रयत्न करतो आहे. जे ज्यांनी फक्त टीव्हीच्या माध्यमातून, फोटोच्या माध्यमातून जे पाहिलं आहे ते त्यांना खरं अनुभवता आलं पाहिजे. ह्याची काय टेस्ट आहे, हे कसं लागतं, ह्याचं नाव काय, हे सर्व मला मी सर्वांना देण्याचा प्रयत्न करतो आहे.
तर आपण आता दादाकडून जाणून घेऊया की या Quality Fast Food, मित्रांनो नावामध्येच क्वालिटी आहे. त्यावेळी सर्व पदार्थ टेस्ट केले तर खूप ते टेस्टी होते आणि दादाने याच्यामध्ये खूप व्हरायटीज आहेत, तर त्या कोणकोणत्या व्हरायटीज आहेत त्या दादाकडून जाणून घेऊया. आणि
तंदुरी मटका चहा आहे, त्याचा तंदुरी जो मसाला बनतो तंदुरी मसाला,
अच्छा. हां
ती तंदुरी मटका चहा, तंदुरी मसाला आहे ना, तो मी होममेड करतो.
हां
जे आपले मसाले आहेत, घरगुती मसाले, ते वापरून तंदुरी मसाला बनवतो चहासाठी.
हां.
आणि त्यानंतर आहे फ्रँकी रोटी. फ्रँकी रोटी आहे ती पण मी घरीच बनवतो, कारण का ती रत्नागिरीमध्ये पण अवेलेबल नाही आहे. खरं तर मार्केटमधून जे रोटी मिळते किंवा जे प्रोडक्ट मिळतात त्याच्यामध्ये जे चव असते त्याच्यापेक्षा डिफरंट आणि जास्त चव आपण जे होममेड करतो त्याच्यामध्ये असते. त्यानंतर पिझ्झा बेस आहे. पिझ्झा बेस मीही बनवतो, पण आता नवीनच चालू केले, त्यासाठी दुसरून बाहेरकडून घेतो. ते पण क्वालिटी कंपनीचीच करून घेतो. कसं स्वतः बनवलं तर थोडं कॉस्टिंग कमी होईल आपलं आणि बाहेरून मिळवण्यात कॉस्टिंग जरा वाढते. पण मी पहिले 2-3 महिने तरी बाहेरूनच घेणार, नंतर मी स्वतः करणार आहे.
तर मित्रांनो, दादाच्या प्रयत्नांना यश मिळू दे आणि तर तुला पुन्हा आम्ही एकदा नक्कीच भेटू. आणि मित्रांनो, दादाला आम्हाला याच्या आधी बोलावलं होतं, परंतु सॉरी दादा, आधी येऊ नाही शकलो. तर अगेन तुला पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मित्रांनो, दिवाळीसुद्धा सुरू झाले, तर हॅपी दिवाळी दादा, दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. तुला पण दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि माझ्या शॉपला एक विजिट केलंस त्यासाठी मनापासून आभार तुझे.
अच्छा,
आणि असाच सपोर्ट असू दे, असंच प्रेम असू दे.
तर
आणि दादाचे चॅनलचं नाव आहे gavakadchyaathvani.
gavakadchyaathvani.
या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
तर जेवढे पण आपले गावाकडच्या आठवणीचे सदस्य असतील आणि जे व्ह्युअर्स असतील, सबस्क्रायबर असतील, तर लवकरात लवकर या. कोणाची वाट बघताय? sakharpयामध्ये आलात तर आणि Quality Fast Food या शॉपमध्ये येऊन एखादा पदार्थ नाही खाल्लात तर तुम्ही काहीच अनुभवलं नाही. तर फटाफट फटाफट या sakharpयामध्ये आणि एकदा इथली सर्व पदार्थांची चव घ्या. आणि दादा, तुला मनापासून धन्यवाद, तू आम्हाला या सर्व गोष्टी सांगितल्या. मित्रांनो, दादाने स्पेशली दिवाळीमध्ये एक ऑफर ठेवले. ती ऑफर काय आहे ते आता स्वतः दादा सांगेल. तर दादा, काय आहे ती ऑफर?
आपण दिवाळीनिमित्त एक ऑफर ठेवले फॅमिली ट्रेड करून.
अच्छा
त्याच्यामध्ये choice of sandwich, choice of frankie आणि चॉईस ऑफ पिझ्झा. समजा तुम्ही जास्त कॉस्टिंगवाला पिझ्झा घेतला तर 169ला पडतो आणि फ्रँकी घेतली तर 55ला, सँडविच घेतली तर 65ला.
अच्छा, वा,
ह्या सर्वांची टोटल होते 289. आणि आपण जर ऑफरमध्ये असं ठेवलं आहे की 260ला देते ती, म्हणजे 10% डिस्काउंट देतो आहे.
अच्छा अच्छा, ग्रेट. वा, तर बघा मित्रांनो, कोकणातला हा तरुण म्हणजे दादा माझा अक्षय दादा, आणि तुमच्यासाठी ऑफर ठेवतोय, जेणेकरून कसं असतं माहिती आहे, जे कॉस्टली पदार्थ असतात ना ते कमी रेटमध्ये आपल्याला अनुभवता येतील, म्हणजे त्यांची चव घेता येईल. तर त्यासाठी दादाने एक ऑफर ठेवली. आणि दादा ही ऑफर किती तारखेपर्यंत मर्यादित आहे?
ही ऑफर 4 तारखेपासून म्हणजे उद्यापासून 15 तारखेपर्यंत मर्यादित आहे.
अच्छा
तर सर्वांनी जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि टेस्ट घेऊन बघा आणि ऑफर तुमच्यासाठी लागू होऊ दे ती.
अच्छा अच्छा अच्छा. तर मित्रांनो लवकरात लवकर या, बेस्ट ऑफर आहे. कसं असतं, काही आपल्याला पदार्थ म्हणजे कॉस्टली असतात, त्यामुळे आपण खाऊ नाही शकत. तर मग कॉम्बो ऑफर म्हणजे 3 पदार्थ घ्यायचे, कुठलं कुठलं, सँडविच, फ्रँकी आणि पिझ्झा
सँडविच, फ्रँकी, ते पण चॉईस ऑफ आपलं पाहिजे तो.
पाहिजे त्या. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये 10% डिस्काउंट आहे, बरोबर?
बरोबर.
तर मित्रांनो बेस्ट ऑफर आहे, लवकरच लवकर 14-15 तारखेपर्यंत ना, 14 तारखेपर्यंत तुम्हाला ही ऑफर आहे.
14 तारखेपर्यंत.
आणि त्याच्यानंतर ऑफर संपली की मला सांगू का ऑफर संपली, त्याच्या आधीच यायचं, होय की नाही दादा?
होय होय.
ऑफर संपल्यानंतर सांगायचं नाही ही ऑफर होती, आता हाय तवसर या आणि खावा काय तर, नाहीतर नंतर नाही भेटणार. बघ, एक gavakadchyaathvaniचे सदस्य भेटलेत आणि ते सदस्य कोण आहेत, तर हे ते सदस्य आहेत तेजस ठाकर या दादाचं नाव आहे.
तेजस ठाकर.
तर दादाचं sakharpयामध्ये शॉप आहे, Deva spare part and garage. आणि अगदी हे पण अगदी बघा इकडे sakharpa फाटा आहे आणि फाट्याच्या अगदी समोरच या दादाचा शॉप आहे. आणि इथे मित्रांनो एक गॅरेज आहे, तर सॉरी गॅरेज आहे, तर गॅरेजमध्ये कोणकोणती कामे केली जातात ते या दादाकडून जाणून घेऊया. तर दादा, या गॅरेजमध्ये कोणकोणती कामे केली वगैरे का?
आमच्याकडं आता बघायला गेलं तर म्हणजे गेअरच्या गाड्या किंवा विदाऊट गेअरच्या गाड्या, ऑदर आमच्या म्हणजे आमच्याकडे सर्व गाड्यांची कामं केली जातात.
अच्छा अच्छा.
त्यामुळं आमच्याकडे म्हणजे पार्ट पण अवेलेबल आहेत.
बाईकचे वगैरे की रिक्षा काय?
बाईकचे
बाईकचे सर्व पार्ट अवेलेबल आहेत. आणि नवीनच स्टार्टअप केलं आहे 1.5 महिना.
आमच्याकडे अवेलेबल आहेत. 1.5 महिना झाला.
आणि हा दादासुद्धा आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा एक प्रयत्न करतोय. तर दादालासुद्धा नक्कीच यश मिळू दे. आणि sakharpयामध्ये तुमची गाडी वगैरे बंद पडली, काय झालं तर मग इथे या आणि तुमची गाडी वगैरे रिपेअर करून घ्या. Deva spare part and garage.